या ठिकाणी आपलं स्वागत आहे. आजचं तुम्ही थंबनेल बघून तुम्हाला कळालं असेल की ज्या गृहिणी आहेत, थोडक्यात कुटुंब सांभाळून तयारी करता आहेत, लग्न झालेलं आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे. यामध्ये मग काही नोकरी करणाऱ्या सुद्धा गृहिणी असू शकतात, नोकरी करणारे पुरुष सुद्धा याच्यामध्ये येतात. म्हणजे याचं वेगळं फक्त काय आहे की वेळ वेळ आणि जबाबदाऱ्या या दोन गोष्टी ज्या आहेत त्या जरा या ठिकाणी वेगळ्या आहेत आणि त्या सांभाळून आम्हाला या ठिकाणी तलाठीचं पद काढायचंय. पॉसिबल आहे का? येस. शक्य आहे? येस. कसं शक्य आहे त्यावर आपण चर्चा करणार आहोत. स्टडी प्लॅन देतोय, कशा पद्धतीने तुम्ही वेळेचं मॅनेजमेंट करू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला तुमची जी फॅमिली आहे तिची अशी एक ऍडजस्टमेंट करून या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, त्या कशा पद्धतीने केल्या जाऊ शकतात. काही ज्यांनी गृहिणी असताना पोस्ट काढलेले आहेत त्या विद्यार्थी मैत्रिणींशी चर्चा करून या ठिकाणी हा व्हिडिओ मी बनवतो आहे. अभ्यास कट्टा नावाचं ऍप्लिकेशन आहे, त्या ठिकाणी आपण तलाठी भरतीची नवीन बॅच चालू केलेली आहे. ते ऍप तुम्ही डाउनलोड करू शकता. हा नंबर आहे, या नंबरला तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता तलाठी भरतीची या बॅचची लिंक मागवण्यासाठी. बघा, इथे काही प्रश्न आमच्या समोर येत असतात, ते म्हणजे पहिला मुद्दा जो येतो तो म्हणजे किती तास अभ्यास आम्ही केला पाहिजे. सगळ्यात महत्वाचा प्रश्न खूप साऱ्या गृहिणींच्या मनातला, किती तास अभ्यास करावा, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा या ठिकाणी काय तो माहितीये, तो म्हणजे अभ्यासामध्ये खंड पडलेला आहे. बघा, तुमचे एकदम जे मूळ प्रश्न आहे ना, मी तिथून सुरुवात करतोय. म्हणजे मध्येच दोन तीन वर्ष गॅप पडला होता, शिक्षण काही अपूर्ण होतं ते लग्नानंतर पूर्ण केलं, किंवा मग मध्येच प्रेग्नन्सीचा विषय आला, त्याच्यामध्ये वर्षभर तयारी करताना आली, अशाही काही गृहिणी असतात. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा या ठिकाणी येतो, घरच्यांचा पाठिंबा कसा मिळवावा. बघा, आता इथे काही सगळ्यांच्याच घरचे पार एकदम गोडी गुलाबीने तुम्हाला एकदम तयारी करू देतील असं काही नाही. घरच्यांना सुद्धा त्या ठिकाणी तुम्हाला कन्व्हिन्स करावं लागणार आहे, येस मला हे करायचं आहे, हे अशा अशा पद्धतीने मी केलं तर असे असे आपल्या फॅमिलीला पुढे भविष्यामध्ये फायदे होणार आहे. ओके, मुद्दा तो आहे. आता हे झाल्यानंतर इथे सगळ्यात महत्वाचा प्रश्न येतो की चला हे सगळं झालंय, पण मग सुरुवात आता कुठून करायची? सुरुवात शून्यापासून करायची आहे, ती नेमकी कशी झाली पाहिजे याच्यावर मी एक स्वतंत्र व्हिडिओ सगळ्यांसाठी घेतलेला आहे. पण गृहिणींनी सुरुवात कुठून करायची हा एक महत्वाचा विषय या ठिकाणी आहे. याच्या पुढचा जो मुद्दा येतो तो म्हणजे आता जो बदललेला पॅटर्न आहे त्याच्यानुसार आम्हाला जावं लागेल. पारंपरिक पद्धतीने अभ्यास करून आम्हाला चालणार नाही. T C S pattern, I B P S pattern नुसार आम्हाला प्रश्न जे आहेत त्यांचं आम्हाला काम करावं लागेल. पुढचा मुद्दा, किती तास डेली आम्ही दिले पाहिजे, किती तास दिले पाहिजे आणि किती दिवसामध्ये माझा अभ्यास होईल. आणि पुढचा प्रश्न असणार आहे की तलाठीची एक्झाम दोन हजार पंचवीस ची कधी निघणार, हाही गृहिणींचा प्रश्न असणार आहे. मी या सगळ्यांवर एक एक करत चर्चा करणार आहे.
पहिला मुद्दा जो आहे ना, मी आता हे थोडे मुद्दे खालीवर जरी झाले असले तरी पहिला मुद्दा जो आहे तो येतो मी की सुरुवात तुम्हाला कुठून करायची. बघा, सुरुवात कुठून करायची हे सगळ्यात आधी स्वतःमध्ये एक स्वतःला सांगा की माझा काहीतरी अभ्यास झालेला आहे, माझं बारावी झालेलं आहे, माझं पदवी झालेलं आहे. पहिली गोष्ट तुमचं पदवी पूर्ण असलं पाहिजे, B A, B S C, B com किंवा त्याला समकक्ष. पदवी झालंय म्हणजे मी काही असंच पास नाही झालेली, मी थोडंफार थोडंफार वाचत आलेली आहे. अकरावी बारावीला सुद्धा मी काही गोष्टी वाचलेल्या आहेत. ओके, म्हणजे मी एकदम झिरो तर नाहीये, माझा तीस टक्के तर ऑलरेडीच अभ्यास झालेला असतो. जेव्हा तुम्ही तलाठीचं काहीच वाचत नाही तलाठी म्हणून, तेव्हाही तुमचा तीस टक्के अभ्यास झालेला असतो. ओके, आता या ठिकाणी जी सुरुवात आम्ही म्हणतोय तर सुरुवात मी सांगेल तुम्हाला, म्हणजे अभ्यासाच्या बद्दल मी बोलतोय. हा अभ्यास जो आहे याची सुरुवात माझं म्हणणं राहील तुम्हाला की एक गोष्ट क्रमिक तुमच्याकडे असली पाहिजे, पुस्तक. आता बघा इथे गोष्टी दोन आहे, महिला मंडळ आहे, सगळे क्रमिक पुस्तकं जुळवणं एवढे सोपे नसतात. तुम्ही आहे ना या क्रमिकवर काही पुस्तकं आलेली आहेत, क्रमिक पुस्तकांचं एक म्हणजे शॉर्टमध्ये अनालिसिस करणारे बरेचसे पुस्तक मार्केटमध्ये आहे, काही ठोकळे आहेत. स्टेट बोर्ड ठोकळा म्हणून आपण मागे एक बघितलं, त्याच्यावर काही लेक्चर घेतलेले बघा, असे काही ठोकळे आहेत, तुम्ही ते ते या ठिकाणी रेफर सुरुवातीला करू शकतात. दुसरा मुद्दा, मागील प्रश्नपत्रिका, म्हणजे सगळ्यात याचा जो पायाभूत घटक आहे का तो मी हा सांगतोय की तुम्हाला महिलांना सांगतोय, तुम्हाला कोणाला काहीच विचारायची गरज नाही. मी कसा अभ्यास करू, कशातून करू, काय वाचू, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आहे ना तुमची इथे भेटतात. पी वाय क्यू म्हणतो आपण याला. मी यावर तुम्हाला आता जे P Y Q plus test पेपरचे व्हिडिओ लेक्चर्स घेतोय का, त्याच्यामध्ये खूप सारे पी वाय क्यू आहेत. आणि इथे एक आणखी एक मुद्दा, तुम्हाला मागील प्रश्नपत्रिका काय तलाठ्याचंच करायचे का? अजिबात नाही. टीसीएसने जे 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 बघा, टीसीएसने घेतलेले पेपर टी आय टीचे, टीसीएसने घेतलेले म्हाडाचे पेपर, टीसीएसने वनरक्षकचे पेपर घेतलेले आहेत, टीसीएसने आणखी अनेक परीक्षांचे पेपर घेतलेले आहेत, बीएमसीचे पेपर झालेले आहेत. हे सगळे पेपर आणि टीसीएसचे तर आहेच, हे सगळे पेपर जे का तुम्हाला जेवढे भेटतील, म्हणजे आता मार्केटमध्ये सोपं एक काम करायचंय, टीसीएस प्रश्नसंच तुम्हाला भेटतायत वेगवेगळ्या परीक्षांचं कंबाईन केलेलं, आणि त्याच्यामध्ये थोडंसं उचकून बघा, इंग्रजी आणि मराठी हे विशेषतः गणित बुद्धिमत्तेचं अनालिसिस केलेलं आहे का प्रश्नांचं, ते बघून घ्या, कारण बऱ्याच जणांना गणित बुद्धिमत्तेचे ते सोडवता येत नाही. ओके, अनालिसिस केलेले जर प्रश्नसंच घेतले तर तुमचं काम या ठिकाणी सोपं होणार आहे. बघा मी तुम्हाला काय सांगितलं, क्रमिक पुस्तक, मागील प्रश्नपत्रिका, त्याचं एक पुस्तक, याचं एक पुस्तक, दोन पुस्तकं तुमची या ठिकाणी सुरू झाली आहे. आणि तुमच्याकडे अजून वेळ आहे, अजून जाहिरात आलेली नाहीये. आतापासून तुम्हाला जर प्रत्येक विषयाचं एक एक जर संदर्भ पुस्तक वाचता आलं, संदर्भ पुस्तक म्हणजे काय, काही ग्रंथ वाचायचा नाही लय मोठा, पण एका एका विषयासाठी एक एक पुस्तक. तुम्ही म्हटले मराठीचं एक पुस्तक तुम्हाला तर करायचंच, इंग्रजीचं एक तर करायचंच आहे. ओके, आता याची बुक लिस्ट काय बघा, बुक लिस्ट रेग्युलर विद्यार्थ्यांसाठी जी दिली आहे तीच तुम्हाला आहे. त्याच्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. म्हणजे तलाठी नियोजनासंदर्भात जे दोन तीन लेक्चर मी बनवलेले आहेत त्याच्या लिंक मी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये युट्यूबला देतो, त्याही बघून घ्या, म्हणजे तुमचं काम सोपं होईल.
सुरुवात इथून होते, या या गोष्टीपासून सुरुवात होते. आणि याच्यात आणखी एक, तुम्हाला पेपर कसा असतो हे सोडवण्यासाठी ना अभ्यास कट्टा ॲपवर किंवा आपला हा नंबर आहे, या नंबरला तुम्हाला सगळे टेस्ट पेपर्स भेटणार आहे. तुम्हाला तलाठी भरतीसाठी जी टेस्ट सिरीज पूर्ण पाहिजे असेल, आतापासून आपण सब्जेक्ट वाईज टेस्ट पेपर सगळे देतो आहे. मराठीचे वेगळे, इंग्रजीचे वेगळे, जी केचे वेगळे आणि गणित बुद्धिमत्तेचे वेगळे. ते तुम्ही या नंबरवर मागवू शकता. तुम्हाला एक माफक शुल्क असेल, तुम्हाला फक्त व्हॉट्सअपला ते पाहिजे असतील पीडीएफ स्वरूपात तेही भेटतील. सुरुवात. आता दुसरा मुद्दा जो येतो ना तो म्हणजे खंड पडलेला आहे. बघा, मी सगळ्या मुद्द्यांकडे येणार आहे, मागे पुढे होतील मुद्दे, पण तुमचे सगळे खंड पडलेला आहे, याचं काय करायचं? खंड पडल्यामुळे काय होतं माहिती का, आमच्या मनात येते भीती, आमच्या मनामध्ये येतो न्यूनगंड. मी सांगतो, पहिलं वाचन जे तुम्ही करणार आहे ना, प्रत्येक विषय वाचताना पहिलं वाचन असं समजायचं मला काहीच कळणार नाही, शून्य शून्य पर्सेंट आउटपुट. पहिल्या वाचनामध्ये मला काहीच कळणार नाही तरी मी वाचणार आहे. दुसऱ्या वाचनात मला थोडं थोडं कळणार आहे, तिसऱ्या वाचनात बऱ्यापैकी कळणार आहे. खंड पडलेल्यांसाठी सांगतोय बिनधास्तपणे. आणि आता इथे आणखी एक प्रश्न येतो की एका दिवशी एकाच पुस्तकाचा एकाच विषयाचा अभ्यास करायचा की वेगवेगळे विषय घ्यायचे? बघा, जे नवीन विद्यार्थी मैत्रिणी आहेत तुमच्यातल्या गृहिणी, दोन दोन तास वाटून घ्या, दोन तास दोन तास दोन तास दोन तास. आता तुम्ही म्हणाल आम्हाला एवढा वेळ भेटतो का, कमीत कमी किती तास अभ्यास केला पाहिजे? मी सांगतो बघा, माझं म्हणणं आहे तुमच्या ज्यांना म्हणजे गृहिणी आहेत, सकाळी तीन तास आणि संध्याकाळी तीन तास, किमान सहा तास तुम्ही वेळ काढावाच लागेल तुम्हाला, तरच पोस्ट निघते. एकदमच खूपच नाही बाबा जॉब करते आहे, घरही सांभाळायचं आहे, नाही होते सहा तास, किमान चार तास, सकाळी दोन तास आणि संध्याकाळी दोन तास काढावाच लागेल. चार तासापेक्षा जर कमी तुमचा अभ्यास होत असेल डेलीचा तर तुम्ही स्पर्धेच्या बाहेर. प्रामाणिकपणे सांगतो, म्हणजे तुम्हाला उगाच काहीतरी आशेला लावायचं ते जमत नाही मला, प्रामाणिकपणे सांगतो, किमान चार तास आणि एक चांगला अभ्यास मी सांगतो सहा तास तुमचा होत असेल तर बेस्ट आहे. हा, जेव्हा परीक्षा येईल ना, परीक्षा येईल ना तेव्हा मात्र तुम्हाला परीक्षेची जाहिरात आली आहे, एका महिन्यावर परीक्षा आहे, तेव्हा मात्र तुम्हाला या ठिकाणी सगळं सोडायचंय. आठ ते दहा तास त्यावेळेस तुम्हाला रीडिंग जॉईन करायची आहे, काय करायचंय ते करायचं. आठ ते दहा तास तो शेवटचा एक महिना तलाठी बनायचंय, ग्राम महसूल अधिकारी बनायचंय, त्या गावाचा कलेक्टर बनायचंय. कसा रुबाब असतो ना, मी आज आता कम्युनिटी पोस्टला आत्ता एक पोस्ट टाकली मी, किशोर चोंदे आमचाच विद्यार्थी आहे, युट्यूबच्या कम्युनिटी पोस्टला ते फोटो टाकला त्याचा कार्यालयाचा, ते टाकले कॅप्शन तुम्हाला, ते वाचा, इन्स्पायर व्हाल तुम्ही. काय असतो तलाट्याचा रुबाब, तुम्ही एका गावाचे कलेक्टर असणार आहे त्या गावापुरती. ओके, तर तुम्हाला पहिलं वाचन मी तुम्हाला सांगितलं ना, सोपं सोपं सोपं. आणि आधी अभ्यास करताना आधी जे जे तुम्हाला सोपं वाटतं ना, सोपे विषय आधी सुरू करा. लगेच नाही मला इंग्रजीला अवघड आहे मग मी आधी इंग्रजीचा सुरा करते, अजिबात नाही. मला मराठी सोपं वाटते, मला चालू घडामोडी वाचायला आवडतं, मला इतिहास आवडतं, भूगोल आवडतं, जे सोपं वाटतं का तिथून सुरुवात करा. हा, माझं डीएड झालंय, म्हणजे शिक्षक आहे मी मुळातला.
अध्ययनाची एक अत्यंत महत्वाची पद्धती, शिकण्याची, सोप्याकडून अवघडाकडे जायचं, सामान्याकडून विशेषाकडे जायचं. आधी सोपं सोपं गेलं ना, आता गणित आहे समजा, तुम्ही म्हणाल की माझ्यासाठी एखादा विषय अवघड जातो, त्या अवघड विषयाचं सुद्धा काही ना समजा गणित बुद्धिमत्ता जर अवघड जात असेल तर याच्यातही काय करायचं तुम्हाला, गणित बुद्धिमत्तेत सुद्धा किती जरी कसंही आपण ढ असलो तरी याच्यातही काही सोपे टॉपिक असतात ना, याच्यातही काही सोपे टॉपिक असतात. इंग्लिशमध्ये काही टॉपिक तुम्हाला असे वाटत असतील, अरे नाही मला आर्टिकल आहे ना लय सोपं वाटतं, किंवा मला आहे ना हे लय सोपं वाटतं, याच्यातले आधी सोपे सोपे टॉपिक करा, नंतर अवघडकडे जा. बघा हे हे अनुभवाची बोली माझ्या, हे कुठून मी काही हवेतून नाही आले, हे मी स्वतः अनुभवलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला सांगतोय. सगळ्यात महत्वाचा मुद्दा, पुढचा मुद्दा फार महत्वाचा आहे. हे सगळं करायचंय हो, हे सगळं करायचंय. आता ह्याच्यातला एक मुद्दा जो येतो ना तो मी कव्हर करून घेतो आधी. डेली स्टडी प्लॅन जो आहे माझं, तुम्हाला बघा इथे प्रत्येक गृहिणीचा स्टडी प्लॅन वेगळा असेल. तुम्ही म्हटले की मास्तर तुम्ही काय करा, तुम्हीच ना आम्हाला बनवून द्या, सकाळी पाचला उठायचं, पाच ते सहा मध्ये घरातली कामं आवरायचे, सहा ते सात स्वयंपाक करायचा आणि मग सात ते नऊ अभ्यास नाही चालणार. इथे प्रत्येक गृहिणीचं वेगळं शेड्यूल आहे. तुमच्या शेड्यूलनुसार सगळ्यात महत्वाचा स्टडी प्लॅन हा लवचिक असला पाहिजे. काय माहिती का गृहिणीचं कसं आहे, पण या लवचिकतेमध्ये एक एक दृढता असली पाहिजे. काय माझं काही हो, कमी जास्त काही हो, माझं चार ते पाच तास अभ्यास झालाच पाहिजे. सकाळी दोन अडीच तास झाला पाहिजे, संध्याकाळी दोन अडीच तास अडीच तास झालाच पाहिजे. झोपताना रात्री त्यावर रिव्ह्यू घेतला गेला पाहिजे, एका वहीवर लिहून द्यायचं, अरे आज माझा किती तास अभ्यास झाला, मी आज काय वाचलं. ज्यांना तलाठी बनायचंय त्या गृहिणींसाठी हे चाललंय, ज्यांचं टाइमपास चाललंय त्यांच्यासाठी अजिबात नाही. आधीच सांगतोय मी. दररोज रात्री झोपताना मी काय केलं आज, माझा किती अभ्यास झाला, कोणते टॉपिक वाचले, लिहित चला वहीवर. नंतर तुम्हाला कामाला लिहिलं, अरे हे तर मी वाचलं होतं, मला हे रिव्हिजन नाही करायचं, आधी मला पुढचं वाचून घ्यायचंय. डेली स्टडी प्लॅन प्रत्येकाचा वेगळा असणार आहे, प्रत्येकाचा वेगळा. काही गृहिणी गावाकडच्या शेतातल्या शेतीमध्ये काम करणारे असतील, काही सिटीमध्ये काम करणारे असतील, काही थोडंफार नोकरी करणारे असतील, प्रत्येकाचं वेगळं आहे, प्रत्येकाचं वेगळं शेड्यूल असणार आहे आणि ते स्वतःच्या वेळेनुसार असणार आहे. फक्त माझं इथे एक लहानशी विनंती राहील तुम्हाला, हे नोट डाऊन तुम्ही केलं पाहिजे, हे वहीवर उतरवलं पाहिजे, हे कुठेतरी भिंतीवर चिपकवलं पाहिजे. माझ्याकडे मी जेव्हा अभ्यास करायचो ना, ग्रामसेवक भरतीमध्ये मी आधी भरती झालो, पी एस आयचा अभ्यास केला किंवा एस टी आयचा केला, राज्यसेवेचा केला, तेव्हा माझ्या ना असं भिंती भरलेले असायचे, मस्त मी मोठे मोठे स्लोगन लावायचो. त्या भगवद्गीतेतलं एक अत्यंत महत्वाचं वाक्य माझ्या भिंतीवर खूप दिवस चिपकवलेलं होतं, कर्म करत कोणत्याही फळाची अपेक्षा न करता कर्म करत राहा, अपेक्षेपेक्षा खूप मोठं फळ भेटेल. आणि मला ते नंतर त्याची अनुभूती झाली. तसं तुम्हाला फळाची अपेक्षा न करता कर्म करत राहायचंय, शंभर टक्के तुम्हाला यश मिळणार आहे, शंभर टक्के यश मिळणार आहे. आता पुढचा मुद्दा जो येतो, दोन गोष्टी एकत्र करतो. महिलांसाठी तलाठीचा जॉब कसा आहे, बरोबर, पहिला मुद्दा. कारण की मी बघितलंय, मी ग्रामसेवक होतो साडेतीन वर्ष, ग्रामसेवक तलाठी गावातले कार्यकर्ते आहेत ते महत्वाचे. दुसरा मुद्दा, मग जॉब कसा आहे, हा जॉब कसा आहे जर तुम्हाला कळलं तर तुम्ही घरच्यांना समजावून सांगू शकतात. तलाठीचा जॉब हा गाव पातळीवर ग्रामीण भागामध्ये तुम्हाला करायचा आहे. थोडंसं तोंडात साखर असेल, थोडीशी हुशारी असेल तर हा याच्यासारखं म्हणजे क्लास थ्री मध्ये पदच नाहीये. मी स्वतः ग्रामसेवक राहिलोय, ग्रामसेवकपेक्षा तलाठी भारीच आहे. महसूलचं पद आहे, महसूलचं पद आहे, पॉवर आहे तुम्हाला घरच्या. आणि या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं तुमचं पगार, सगळ्यात महत्वाचं ते हे बघा, वरून कोणी किती काय तत्वज्ञानाचे बाता मारत असलं, सगळ्यात महत्वाचं पोट पाणी, पगार. तर इथे पगार तुम्हाला एक पन्नास हजाराच्या आसपास पगार या ठिकाणी सुरू होऊन जाणार आहे. आणि आठवा वेतन आयोगावर तर सत्तर ऐंशी किती जाईल माहित नाही. चाळीस पन्नास हजार पगार कुठेच गेला नाही, चाळीस ते पन्नास हजार. मग त्याच्यामध्ये काही कपाती वगैरे होतात, हातामध्ये पडणं कमी जास्त आहे, पण चाळीस पन्नास हजार पगार कुठेच गेला नाही. हा पे स्लिपवरचा पगार अत्यंत महत्वाचा आहे. याच्यामध्ये काही कपाती वगैरे होतील, पण हा बेस्ट पगार आहे. प्रामाणिकपणे काम करून तुम्हाला एक चांगला पगार भेटणार आहे, हे तुम्हाला घरच्यांच्या लक्षात आणून द्यावं लागेल की एक आपला कौटुंबिक आर्थिक जो गाडा आहे तो चालवण्यासाठी किती महत्वाचा असणार आहे. तुम्ही घरच्यांना सांगू शकतात की मला एक वर्ष माझ्यासाठी तुम्ही पन्नास हजार रुपये खर्च करा. किती म्हणजे पुस्तकं, वह्या, हे ते, थोडंसं माझं काम दुखतंय, पन्नास हजार खर्च करा, एका महिन्यामध्ये मी तुम्हाला हे रिटर्न करेल. पहिला पगार तुम्हाला. आणि लयच खडूस असतील घरातले तर पहिले दोन तीन पगार त्यांना कबूल करून टाका की तुम्हाला नवऱ्याला एक, सासूला एक, सासऱ्याला एक, तुम्हाला फुल ठेव. कसं माहिती का, पैसा आहे ना तोंडाला पाणी आणतो. तुम्ही सांगितलं. आणि दुसरं याच्यात सगळ्यात महत्वाचं प्रतिष्ठान. अरे मी आज एस टी आहे, मी क्लास टू अधिकारी, तरी मला माझ्या जवळचा मुलगा तलाठी होतोय, मी त्याचं स्टेटस ठेवतोय, युट्यूबला टाकतोय, मला भारी वाटतंय. मग तुमचे गावा पावा इकडचे खड्याकडचे पाहुणे रावळे मित्र मैत्रिणी त्यांना भारीच वाटणार ना, अरे आपलं कोणतरी जवळचं असं मोठ्या पदावर गेलंय आणि उद्या प्रमोशन आहे, उद्या प्रमोशन आहे. तुम्ही तलाठी झाल्यानंतर तुम्ही एक आठ दहा वर्षामध्ये मंडळ अधिकारी सुद्धा होऊ शकतात. आता भविष्यामध्ये प्रमोशन्स वाढवू शकतात आणखी. आतापर्यंत हे जास्त फास्ट होत नव्हतं, पण तुम्हाला इथे संधी आहे ना मंडळ अधिकारी बनण्याची. पुढे तुम्हाला पार नायब तहसीलदार बनण्याची सुद्धा संधी आहे. आधी तर याच्यातून तहसीलदारपर्यंत जायचे, पण आता तिथपर्यंत जाणं थोडंसं अवघड वाटतंय. कमी वयात झाले तर त्यांना संधी भेटू शकते, पण संधी चांगली आहे, संधी चांगली आहे आणि एक रुबाबदार असंही पद आहे, प्रतिष्ठेचं असंही पद आहे. आणि तुम्हाला सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला फ्युचरमध्ये समाजाची सेवा म्हणजे पगार घेऊन सेवा करायची संधी. गावात काही नुकसान झालं पंचनामे करा, कोणाला अनुदान द्यायचं तुमच्याकडे यायचं आहे, सगळ्या गोष्टी म्हणजे तुमचं फ्युचरमध्ये एक चांगला जॉब आहे तुम्हाला. आणि महिलांबद्दल समाजामध्ये सुद्धा एक हे असतं, एक आपुलकीची भावना असते. महिला अधिकाऱ्यांना थोडंसं ऍडजस्टमेंट सुद्धा केलं जातं, बाबा चला तुम्ही एका दिवस नाही आले गावामध्ये चालेल, म्हणजे आम्ही बघितलेलं आहे, जे बघितलंय ते सांगतो, तुम्हाला त्रास नाही होत. आणि आता महिलांच्या बाजूने कायदे कायदे त्याच्यामुळे लोक महिलांना घाबरतात. लेडीज अधिकारी, तुम्ही तलाठी लेडीज आहात ना, तुम्हाला कोणी एखादं ते बेवडं वगैरे कोणी येऊन तुम्हाला काही बोलणार नाही, ते तिकडे बाहेरच्या बाहेरच त्या लोक गायब करतात. बाबा हा पुरुष तलाठी असला लोक थोडेसे उलटे पालटे बोलू शकतात, महिला आहे कायदा तुमच्या बाजूने, जर कोणी बोलला त्याचं काय करायचं, तुम्हालाही तुम्हाला कायद्याचं ज्ञान आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्रास होईल, कोणीतरी काही प्रॉब्लेम देईल, अजिबात नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला चांगला स्कोर आला तुमच्या जिल्ह्यामध्ये नोकरी भेटते, बाहेर जरी तुमचं जॉईनिंग झालं तुम्हाला बदली होते, दोन तीन वर्षामध्ये तीन वर्ष करा, नंतर तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये बदली होऊ शकते, काही प्रॉब्लेम नाहीये. ते एक अत्यंत महत्वाचं या ठिकाणी तुमच्यासाठी सांगतो आहे. मला वाटतं हे जर तुम्ही घरच्यांनाही समजावून सांगितलं तर घरचे निश्चितपणे तुम्हाला सपोर्ट करतील, घरचे निश्चितपणे तुम्हाला सपोर्ट करतील. एवढ्या बाबी आहे. दुसरं मग याचा अभ्यास कसा करायचा, काय करायचं, त्याच्यावर मी वेगळं आणखी स्वतंत्र लेक्चर म्हणजे पुरुष महिलांसाठी घेतलेले आहेत, पण फक्त महिलांचा गृहिणींचा कॉन्फिडन्स वाढावा. मला बरेचसे मेसेज कमेंट्स वगैरे येत होत्या सारख्या, मला त्या ठिकाणी कुठेतरी वाटलं की चला यांचा कॉन्फिडन्स वाढवू आणि निश्चितपणे तुम्हाला फायदा होईल. Abhyas Katta ऍप्लिकेशन आहे, आतापासून ज्या गृहिणींना तयारी करायची आहे म्हणजे जाहिरात येण्याच्या आधीपासून, आता ज्यांना वेळेचं कमी ना त्यांनी व्हिडिओ लेक्चर्स का ऑडिओ स्वरूपात सुद्धा तुम्ही ते तिथे ऐकू शकतात. लावून दिलं चाललंय, स्वयंपाक करताना व्हिडिओ ऐकत बघा. खूप साऱ्या गृहिणी आहेत आपल्या विद्यार्थिनी, म्हणजे स्वयंपाक करत करत काम करत करत व्हिडिओ लेक्चर्स ऐकून पोस्ट निघाल्या, तलाठी झाल्या, बरेच वेगवेगळ्या पदावर गेलेत, पोलीस झाल्या खूप साऱ्या, वनरक्षक झाल्या. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी ना असं काही नाही वेगळा वेळ काढला पाहिजे. आपलं काम करत असताना सुद्धा तुम्ही व्हिडिओज ऐकू शकता, म्हणजे व्हिडिओ फक्त काम करतानाच ठेवायचे, इतर वेळेत वाचायचं, लिखाण करायचं. तुम्हाला नोट सुद्धा देणार आहे मी. Abhyas Katta ॲपवर तुम्ही एकदा या बॅचला जॉईन झालात, ग्राम महसूल अधिकारीची ही बॅच आपण आता नवीन नाव झालेलं आहे, नावातच अधिकारी आहे, म्हणजे तुम्ही आता अधिकारी होण्यासाठी निघालेले आहात. ओके, Abhyas Katta ऍप्लिकेशन आहे, तुम्हाला या परीक्षेची लिंक पाहिजे असेल या कोर्सची तर या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकता किंवा डायरेक्ट प्ले स्टोअरवरून डाउनलोड करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये युट्यूबला तुम्हाला लिंक भेटेल तिथे डाउनलोड करा. तिथे कोर्सेसमध्ये जायचं, कोर्सेस, आणि तिथे तलाठीच्या कोर्समध्ये गेलात की तुम्हाला कालावधी येतील तीन महिने, चार महिने, पाच महिने, सहा महिने. तुम्हाला ते बाय नाववर क्लिक करायचंय, त्याच्यानंतर तुम्हाला कालावधी निवडायचा आहे, त्यानुसार फीस पेड करायची आहे आणि जॉईन होऊन जायचं. तुम्हाला एक तर एक हजार प्लस लेक्चर त्या ठिकाणी जॉईन केल्याबरोबर ओपन होणार आहे आणि नंतर काही लाईव्ह सेशन, रेकॉर्डेड सेशन तुमच्यासाठी भेटत राहणार आहे. मला वाटतं ज्यांना प्रामाणिकपणे करायचे, पोस्ट काढायची, त्यांच्यासाठी सफिशियंट आहे. अजून मी यावर पुढे चर्चा करत राहील. ॲपमध्ये तुम्हाला काही शंका निरसन सेशन तुमचे घेत राहील Abhyas Katta ऍप्लिकेशनवर. चला थांबूया. हा व्हिडिओ आवडला असेल, आपल्या जवळपास कोणी अभ्यास करत असेल, गृहिणींमध्ये, नोकरी करणाऱ्या महिलांमध्ये, त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.